गावाकडं साधं आयुष्य, शेतात काम, कुटुंबाची जबाबदारी, पण त्या सगळ्यांच्या पलीकडे एका साध्या शेतकरी घरातून उभा राहिलेला महाराष्ट्रातल्या आरक्षणाचा लढ्याचा नवा चेहरा. नाव आहे मनोज जरांगे पाटील. एक ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी बीड जिल्ह्यातील मातोरी गावात जन्म. शिक्षण जास्त झालं नाही, पण संघर्ष मात्र खूप केला आणि या संघर्षातूनच पेटलं एक स्वप्न, मराठा समाजाला न्याय, आरक्षणाचा अधिकार. मनोज जरांगे हे साधे गृहस्थ आहेत. पत्नी, एक मुलगा, तीन मुली, आई वडील असं छोटंसं पण मजबूत कुटुंब. आपल्या तरुणपणीच त्यांनी शिवबा संघटना स्थापन केली. ही संघटना म्हणजे त्यांचं पहिलं पाऊल आणि सुरुवात झाली मराठा आरक्षणाच्या लढ्याची. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अनेक वर्ष लढा सुरू होता, पण दोन हजार तेवीस मध्ये अंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष तिकडे वळालं. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस त्यांनी जालन्याहून थेट मुंबईच्या आझाद मैदानाकडे मोर्चा नेला. हजारो तरुण, महिला, वयोवृद्ध सगळ्यांनी त्यांना साथ दिली. आणि मग आला दोन हजार पंचवीस. एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता त्यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. उपोषणाचा ताण मुंबईपर्यंत गेला. संपूर्ण महाराष्ट्र थांबला, श्वास रोखून पाहू लागला, पुढं काय होणार? आणि अखेर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाच दिवसांनी मनोज जरांगेंनी घोषणा केली, लढा यशस्वी झाला. सरकारनं त्यांची प्रमुख मागणी मान्य केली. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण, कुणबी प्रमाणपत्र मिळणार, यासाठी शासन जी आर काढण्याची तयारी. हा क्षण मराठा समाजाच्या इतिहासात सुवर्णक्षणांनी नोंदला गेला. या विजयावर संपूर्ण महाराष्ट्रात आनंद उसळला. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी सोशल मीडियावर लिहिलं, जेव्हा जेव्हा मराठा लढतो तेव्हा इतिहास घडतो. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्न केला, मराठ्यांना आधीच दहा टक्के आरक्षण मिळालं आहे, मग त्यांना आंदोलनाची गरज काय? दुसरीकडे छगन भुजबळ आणि अनेक ओबीसी नेते आक्रोशले, आमचं आरक्षण कमी होऊ नये, मराठा आरक्षण जर ओबीसी कोट्यातून दिलं तर आम्ही रस्त्यावर उतरणार. म्हणूनच वाद वाढला. कोर्टात खटले दाखल झाले. बॉम्बे हायकोर्टाने आदेश दिला, परवानगीशिवाय आझाद मैदानात आंदोलन करू नये. म्हणजेच विजय मिळाला असला तरी संघर्ष अजून संपलेला नाही.
मनोज जरांगे म्हणाले, सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या आहेत, पण जर दगाफटका झाला तर प्लॅन बी तयार आहे. त्यांनी मराठवाड्यातील लोकांना आव्हान केलं, तयार राहा, दुसऱ्या टप्प्याची वेळ आली आहे, तर आता आपण मागे हटणार नाही. आणि सध्या तर त्यांनी दसऱ्याच्या मेळाव्याची घोषणा केली आहे. नारायणगड येथे भव्य सभा होणार, मराठवाडा शंभर टक्के आरक्षणात जाणार. यावरून एक गोष्ट स्पष्ट, हा लढा अजून संपलेला नाही, हा तर फक्त पहिला टप्पा आहे. मनोज जरांगे पाटील यांनी दाखवून दिलं, माणूस साधा असला तरी बदल घडवू शकतो. लढ्याने, चिकाटीने आणि निर्धाराने संपूर्ण समाज एकवटू शकतो. त्यांनी फक्त आरक्षण नाही तर सामाजिक न्यायासाठी लढा दिला. आज महाराष्ट्रात वातावरण शांत आहे, पण संघर्ष थांबलेला नाही. आगामी काळात हा लढा आणखी टोकाला जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.